नमस्कार, अटल मत मदे आपले स्वागत आहे डिसेंबर रोजी छत्रपती संभाजीनगर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती डॉक्टर राधाकिशन पठाडे यांनी आपल्या सभापती पदाचा राजीनामा दिला हा प्रवास खूप मोठा आणि विश्वासाचा होता आदरणीय नानांनी मला दोन हजार सतरा साली सभापती पदावर काम करण्याची संधी दिली मधला काही काळ सोडला तर दोन हजार सतरा ते दोन हजार वीस व दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीसपर्यंत बाजार समितीचा कारभार चालवला आपण दाखवलेला हा विश्वास मी माझ्या कार्यकर्तृत्वातून पूर्णत्वास नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला माझ्या सहकाऱ्यांना पदावर काम करण्याची संधी द्यायची असल्यामुळे मी स्व खुशीने राजीनामा दिला ही संधी दिल्याबद्दल भाजपा पक्ष श्रेष्ठींचा मी कायम ऋणी राहीन हा राजीनामा देत मी पूर्णवेळ पक्ष संघटनेसाठी काम करणार असल्याचे डॉक्टर राधाकिशन पठाडे यांनी सांगितले पर्यंत बाजार समितीचा कार्यभार चालवताना आपण दाखवलेला सर्व संचालकांनी आणि सर्व नेते मंडळींनी ने दाखवलेला विश्वास मी माझ्या कार्यातून पूर्ण पूर्ण करण्याचा नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न ने केला माझ्या सहकार्याने सभापतीपदावर काम करण्याची संधी द्यायची असल्याने मी पुढील पुढील सुखोशीनं राजीनामा दिला आहे ही संधी दि दिल्याबद्दल मी भाजपा पक्ष श्रेष्ठीचा कायम ऋणी राहील आणि हा राजीनामा देत मी पूर्ण वेळ पक्ष संघटनेचं काम करणार आहे आणि या ठिकाणी माझ्या कार्यकाळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज स्मारक असेल करमाड येथील माननीय सहकार महर्षी हरिभू बागडे नाना बाजारपेठ असेल त्या ठिकाणी टमाटा मार्केट सुरू करण्याचं कामकाज असेल छत्रपती संभाजीनगर येथील मुख्य बाजारात शेतकरी बाजार, बाजार संकुलन असेल या ठिकाणी फुल मार्केट असेल कांदा मार्केट असेल आणि अशा विशिष्ट गोष्टी आपण स्वतंत्र करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला पी सी डी रोडचं शॉपिंग कॉम्प्लेक्स असेल नवीन पेट्रोल पंप उभारणीचं कामकाज असेल चार नवीन स्वचालय उभारणीचं काम असेल शंभर मेट्रिक टन क्षमतेचे दोन गोडाण उभारणीचं काम असेल बाजार समितीच्या मुख्य कार्यालयात इमारतीच्या उभारणीचं काम असेल शेलवाल एक ते पाच नूतनीकरणाचं काम असेल संपूर्ण मार्केट सी सी टी व्ही कॅमेरेखाली अद्यवत करण्याचं काम असेल संपूर्ण मार्केटला स्ट्रीटलाईट हायमास्ट लाईट बसवण्याचं काम असेल मुख्य बाजार बाजारावर सर्व रस्ते कॉन्क्रीट करण्याचं काम असेल आणि एकोणीसशे शहाण्णवपासून प्रलंबित असलेला रेणुका माता मंदिर समोरचा रस्ता असेल या ठिकाणी बाजार समितीच्या ही या बचत असेल बाजार समितीला वेगवेगळ्या योजनामधून सवलत देण्याचं काम असेल जवळपास आपण विकास शुल्क आपल्याला दोन हजार अठराला नऊ कोटी चौसष्ट लाख रुपये लावलं होतं त्यापैकी कमी करून आपण ते अठ्ठावीस लाख पन्नास हजार भरले त्याच्यापैकी नऊ कोटी पस्तीस लाख रुपयाचं बाजार समितीला त्या ठिकाणी सवलत मिळाली मनपाना आकारलेला दोन हजार अठरावीसला एक अकरा कोटी ते तीस लाख मालमत्ता कर असेल तोही कमी करून आपण दोन कोटी अठ्ठावन्न लाख रुपये मर्यादित केला त्याच्यामुळे साडेसहा कोटी सहा कोटी पंच्याहत्तर लाख रुपये त्यावेळेस आपले बाजार समिती आठ कोटी पंच्याहत्तर लाख त्यावेळेसही आपल्याला सवलत मिळाली दोन हजार अठरावीसला आपण विकास आराखडा मंजूर केला पहिल्यांदा आताही पुन्हा सुधारित नवीन मंजूर केला आहे आणि मनापाना शेअर लावलेला एक ते पाच व मोकळ्या जागेवर लावलेला मालमत्ता कर दहा कोटी बासष्ट लाख तोही कमी केला आपण तीन कोटी चौसष्ट लाख रुपये आपण पूर्ण भरणा करून बाजार समिती मालमत्ता करामधून मुक्त केली आणि त्याच्यामध्ये आपल्याला सात कोटी अठ्ठावीस लाख रुपयाची सवलत मिळाली बाजार समितीचं उत्पन्न वार्षिक उत्पन्न मागच्या वेळेस आपलं तीन कोटी चौसष्ट लाख होतं आपण ते मागच्या वेळेस चार कोटीपर्यंत नेण्याचा प्रयत्न केला ह्यावेळेस आपण कारभार घेताना प्रशासकीय कार्यकाळामध्ये एक कोटी नव्याण्णव लाख होतं ते आपण आता सात कोटी सोळा लाखापर्यंत यावर्षी पंचवीसपर्यंत आपण ते उत्पन्न वाढवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला सामाजिक बांधिलकी म्हणून त्या ठिकाणी आपण शेतकऱ्यासाठी काही वेळेस आपण जेवणाची व्यवस्था चालू करते त्याच्यानंतर अठरा एकोणीसमध्ये दुष्काळामध्ये चारा छामणी उभारण्याचं चा काम असेल शेतकऱ्याला त्या ठिकाणी मोफत जेवण देण्याचं काम असेल तेही या कार्यकाळात मागित करण्याची आपल्याला संधी मिळाली तत्कालीन मुख्यमंत्री फडणवीस साहेब दोन हजार सतराला मुख्यमंत्री असताना जवळपास आपण सहाशे वीस शेतकऱ्याला त्यावेळेस कांद्याचं अनुदान उपलब्ध करून दिलं थेट अनुदान त्यांच्या खात्यावर जमा केलं दोन हजार सतरा दोन हजार आठ एकोणीसला दुष्काळी परिस्थितीमध्ये आपण बाजार समितीच्या वतीनं अकरा लक्ष ब्याऐंशी हजार रुपये आपण शासनाला मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी दिल दिले मदे पन, मुख्य मदे दिले त्यानंतर दोन हजार पंचवीसला अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्याला आपण मदत म्हणून मुख्यमंत्री निधीमध्ये दहा लक्ष रुपये दिले आणि पूर्णतास जात असलेली म्हणजे आता जी कामं या दोन <coughs> अडीच वर्षामध्ये आपण जी केली काही चालू आहे त्यामध्ये शेतकऱ्याच्या मुलाचं वस्तिगृहाचं काम असेल त्या ठिकाणी चालू आहे ती पूर्ण पुढच्या काळ कार्यकाळामध्ये येणाऱ्या सभापतीच्या काळामध्ये पूर्ण होईल पद्मश्री सकाराम पाटील उपबाजार पिंपरी हे थी काम आपण बऱ्यापैकी प्रगतीपथावर आहे शॉपिंगचं काम झालं आहे पाठीमागचं शेल हॉल आणि कंपाऊंडचं काम त्या ठिकाणी बाकी आहे तसेच उप बाजार लाडसंगी या ठिकाणी आपण मार्केट डिक्लेअर करून तेरा एकतर जागा घेऊन उपबाजार त्या ठिकाणी डिक्लेअर केलं आणि जवळपास पंधरा कोटीच्या कामाच्या निविदा आपण त्या ठिकाणी काढून वर्क ऑर्डर दिलेली आहे तर त्या ठिकाणी बांधकामाची जी परवानगी आपल्याला टाउन <coughs> प्लॅनिंग पण लागते ती मिळाल्यानंतर तेही काम सुरू होईल <coughs> तर ही सगळी कामं पूर्ण आपण नेत असताना भविष्यकाळात मध्ये मी ह्या सगळे संचालक मंडळ असतील यांचं सर्वांचं मला त्या ठिकाणी सहकार्य लाभलं आणि जी अपूर्ण कामं आहेत वैश्य पक्षाच्या आदेशातील जे सभापती होतील ते निश्चितपणानं पूर्ण करतील आम्ही सर्व संचालक मंडळ त्यांच्यासोबत राहू हा राजीनामा देताना बाजार समितीमध्ये दे विकासकामे पूर्ण करण्यास मला मुख्यमंत्री फडणवीस साहेब तसेच राज्यपाल मान्य हरिभाऊ साहेब मान्य माजी केंद्रीय मंत्री दानवे साहेब माजी केंद्रीय मंत्री कराड साहेब आणि आमच्या विभागाच्या आमदार कोलंब्री विधानसभेच्या मान्य अनुराग अजित चव्हाण यांचं यावेळी वेळोवेळी आम्हाला सगळं मार्गदर्शन मिळवलं आमचे कर्मचारी सचिव तसं संचालक मंडळ सर्व कर्मचारी शेतकरी बांधव व्यापारी बांधव पत्रकार स सर्व मित्रपरिवार सर्वांचं वेळोवेळी सहकार्य लाभले यामुळं बाजार समितीला विकासाची वेगळी उंची गाठणे आपल्याला शक्य झाले बाजार समितीच्या सभापतीपदावर काम करताना असताना अनेक विकासकामं करून शेतकरी व व्यापारी यांची हित जोपासण्यास संधी मिळाली त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो धन्यवाद